नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा नदीमध्ये बुडालेल्या आदित्य दाभोळकरचा मृतदेह अखेर सापडला. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथल्या निवृत्ती कॉलनीमध्ये राहत असलेला आदित्य दीपक दाभोळकर हा एकवीस वर्षीय तरुण त्याच्या इतर दोन मित्रांसोबत पन्हाळा आणि वाळवा तालुक्यादरम्यानच्या वारणा नदीवरील चिकुर्डे धरण येथे पोहण्यासाठी गेला होता. धरणावरून नदीपात्रात उडी मारल्यानंतर तो काही अंतर पोहत गेला आणि पाण्यातील भोवऱ्यामध्ये अडकल्यामुळे त्याला पुन्हा नदीपात्रातून बाहेर येता आलं नाही. ही बाब त्याच्या मित्रांच्या लक्षात येताच त्यांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत आदित्य हा नदीपात्रामध्ये वाहून गेला होता. त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न त्याच्या मित्रांनी केला, परंतु तो आढळून आला नाही. आज वारणा नदी पुलापासून वारणा नदीपात्रात कोल्हापूरच्या आपत्ती व्यवस्थापन आणि सांगलीच्या रेस्क्यू फाउंडेशनच्या वतीने बोटीच्या सहाय्याने शोध मोहीम राबवण्यात आली होती. सायंकाळी उशिरा आदित्य दाभोळकरचा मृतदेह सापडला. आदित्य हा त्याच्या भावासोबत थंड पेय विक्रीचा व्यवसाय वारणानगरमध्ये करत होता. त्याच्या जाण्याने वारणानगर आणि परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.